आनंदवली परिसरातील राहणारा अमोल दादासाहेब वाघ, वय वर्ष सतरा, या विद्यार्थ्याने दिनांक सहा मार्च रोजी बारावी सायन्सचा शेवटचा पेपर देऊन घरी परतला. घरी परतल्यानंतर शेजारीच गिरणा नदी पात्रात आंघोळीसाठी गेला, पण तो त्यानंतर घरी परतलाच नसल्याने कुटुंबियांनी शोधाशोध सुरू केली. अग्निशामक दलाला पाचारण करण्यात आले, परंतु त्याचा काहीच थांगपत्ता लागत नसल्याने कुटुंबीय चिंतेत पडले. त्यानंतर प्रदीर्घ काळानंतर त्याचा मृतदेह गिरणा नदी पात्रात पानवेली खाली सापडल्याने कुटुंबियांनी टाहो फोडला. या नदीत पानवेली मोठ्या प्रमाणात होत्या. महापालिका प्रशासन वेळीच या पानवेली काढून नदी पात्र स्वच्छता करायला पाहिजे होते, परंतु पालिका प्रशासनाने वेळीच स्वच्छता केली असती तर एक जीव वाचला असता. पानवेलीत अडकून युवक जीवनी गेला, या जबाबदार कोण? नगरपालिका प्रशासन आणखी किती बळी घेणार? अजून जीव गेल्यावर नदीपात्र स्वच्छ करणार का, असा सवाल नागरिक करीत आहे. Lokshastra News साठी बंटी आढाव, नाशिक.